Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
अ, खानापूर तालुक्यामध्ये गेल्या तेरा मे पासून जवळजवळ आता पाच साडेपाच महिने होऊन गेले, सातत्यानं पाऊस पडतोय. मे महिन्यामध्ये पाऊस पडला, त्यामुळं शेतकऱ्यांना जमिनीची मेहनत मशागत खरीप हंगामा करता आलेली करता आली नाही. जी असे तालीची रानं होती त्या रानामध्ये पाणी साठलेलं होतं. पाणी साठल्यामुळे पेरणी करता आलं नाही, वापसा न आल्यामुळं. आता ज्यांनी काय माळाला बिळाला पेरलेलं होतं, परंतु सतत अ, कमी जास्त प्रमाणात पाऊस, ढगाळ वातावरण, त्यामुळे पिकाची वाढ अ, अपेक्षित झालेली नाही. ज्या ठिकाणी काय कडधान्याची पिकं होती ती कडधान्याची पिकं अ, तालीतल्या रानात पाणी साठल्यामुळं अ, आलेली नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीपाचं एक रुपयाचं सुद्धा उत्पन्न आलेलं नाही, त्यांचा खर्च बुडलेला आहे. ज्यांनी सोसायटी काढलेली होती किंवा कर्ज काढलं होतं त्यांचा पीक विमा आहे, परंतु अ, बाकीच्या शेतकऱ्यांना पीक विमा काय शेतकऱ्यांना उतरता आलेला नाही. आता जर रब्बीमध्ये शेतकऱ्यांना जर मदत झाली नाही तर शेतकरी रब्बीसाठी रान तयार करू शकणार नाही आणि रब्बीचं पीक घेऊ शकणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं जीवन अत्यंत खडतर आणि अडचणीचं झालेलं आहे. शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. म्हणून आता आम्ही खानापूर तालुका राष्ट्रवादीच्या वतीनं तहसीलदार साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे की जी सोसायटीची किंवा अन्य बँकांची जी कर्ज या शेतीच्या पिकासाठी अ, म, शेतीसाठी घेतलेली आहेत ती कर्ज माफ करावीत आणि रब्बी हंगामासाठी सरसकट सर्व शेतकऱ्यांना कुठलाही निकष न लावता सर्व शेतकऱ्यांना अ, हेक्टरी पन्नास हजार रुपये म्हणजे एकरी साधारण वीस हजार रुपयेपर्यंत अनुदान जर दिलं तर मग मेहनत मशागत करणे ह्या सगळ्या गोष्टी करून अ, शेतकरी अ, स्थिरावेल आणि त्यासाठी शासनानं मदत करावी. आज शासनाकडं निधीची कमतरता अशा पद्धतीचं जर काय सांगितलं तर विमा कंपन्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये भरपूर पैसा या शेतकऱ्याकडून कमावलेला आहे. त्यामुळे विमा कंपन्यावर या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरचार्ज बसवावा आणि त्यांच्याकडून पैसे घेऊन शासनानं मदत पुनर्वसन खात्याकडून पैसे मिळवून सर्व शेतकऱ्यांना तातडीनं मदत रब्बी हंगामापूर्वी द्यावी असे आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी ते निवेदन शासनाकडे पाठवतो अशी विनंती केलेली आहे. याशिवाय खानापूर तालुक्यातलं ह्या मत्तीशिवाय शेतकरी जगू शकणार नाही, वाचू शकणार नाही अशी परिस्थिती आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.